पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विम्याचा पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात दोन हजार पंचवीसचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये जे काही जिल्हे आहे पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, सांगली, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता पहिला टप्पा जे की या शेतकऱ्यांना व या जिल्ह्यातच वाटप आता सुरू झालेलं आहे. तर पीक विमा जे की दोन हजार पंचवीसचा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्यानुसार या जिल्ह्यांमध्ये आता सुरू झालेला आहे. तर राज्य शासनाच्या पीक विमा विभागाकडून जे काही खरीप दोन हजार पंचवीससाठी विमा रकमेचे जे काही वाटपसुद्धा इथं सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये पहिला जो टप्पा इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर पुण्यामध्ये किती झालेला आहे, एकशे वीस कोटी रुपयाचा निधी इथं आलेला आहे, पण प्रतीक्षेत आहे म्हणजे पेंडिंगमध्ये आहे. लवकरच पुण्यामध्ये इथं जमा होणार आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा इथं पंच्याण्णव कोटी रुपये इथं आलेले आहे, पण पेंडिंग आहे, प्रतीक्षेमध्ये आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे, फार्मर I D card काढलेलं आहे, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथे आपलं नाशिक, नाशिकमध्ये अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये इथं आलेले आहे. तर इथं प्रतीक्षेतच आहे, लवकरच या जिल्ह्यात वाटप येणार आहे. त्यानंतर जळगावमध्ये सुद्धा इथं दोन हजार पंचवीसचा पीक विमा मंजूर होऊन ब्याऐंशी कोटी रुपये जळगावकरिता आलेले आहे. त्यानंतर इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयेचा निधी इथं आलेला आहे, तर ते सुद्धा प्रतीक्षेतच आहे. बीडमध्ये सुद्धा सत्तर कोटी रुपये इथं आलेले आहे पिकांसाठी. तर आता हा जो पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता हे जे जिल्हे आहे ते प्रतीक्षित आहे. कोणकोणते आहे? पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि बीड. त्यानंतर आता यामध्ये जे येते लातूर, लातूरमध्ये बासष्ट कोटी रुपये आलेले आहे, पेंडिंगमध्ये आहे. त्यानंतर उस्मानाबादमध्ये सुद्धा पेंडिंगमध्ये आहे. तर आता पेंडिंगचे जे आहे ते येत्या दोन ते तीन दिवसात इथं खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर इथे आपलं उस्मानाबाद, उस्मानाबादमध्ये सुद्धा इथं पेंडिंगच आहे. त्यानंतर धुळे, धुळेमध्ये सुद्धा पेंडिंगच आहे. सोलापूर, सोलापूरमध्ये जे काही इथं निधी आलेला आहे पंचावन्न कोटी, सॉरी सोलापूरसाठी बावन्न कोटी आलेला आहे आणि धुळेसाठी पंचावन्न कोटी रुपये इथं आलेले आहे, ते सुद्धा पेंडिंगच आहे. सांगलीमध्ये सुद्धा अठ्ठेचाळीस कोटी रुपये इथं आलेले आहे, पेंडिंगच आहे. तर आता ह्या जो पेंडिंग आहे ते दोन ते तीन दिवसाच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. सातारामध्ये छेचाळीस कोटी रुपये इथं आलेले आहे. कोल्हापूरमध्ये चौवेचाळीस कोटी रुपये इथं आलेले आहे.
जे की रत्नागिरीमध्ये चाळीस कोटी रुपये इथं आलेले आहे, ते सुद्धा पेंडिंगच आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा बत्तीस कोटी रुपये आलेले आहे, ते पेंडिंग आहे. ठाणेमध्ये एकोणतीस कोटी रुपये आलेले आहे, पेंडिंग आहे. पालघरमध्ये जे की इथं अठ्ठावीस कोटी रुपये इथं आलेले आहे, ते सुद्धा पेंडिंग आहे. मुंबई शहर पालघरमध्ये जे काही अठ्ठावीस कोटी रुपये इथं आलेले आहे, मुंबई शहरमध्ये अठरा कोटी रुपये आलेले आहे. तर इथं मुंबई उपनगरमध्ये अठरा कोटी, नंदुरबारमध्ये एकोणचाळीस कोटी, अमरावतीमध्ये चौसष्ट कोटी. तर आता जे की प्रतीक्षेनंतर इथं जे काही पेंडिंग आहे यामध्ये जिल्हे, तर यामध्ये जे येते आपलं लातूर, उस्मानाबाद, धुळे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नंदुरबार, अमरावती, तर असे जिल्हे जे की पेंडिंग आहे. तर या जिल्ह्यांमध्ये येत्या दोन दिवसात किंवा बहात्तर ते अठ्ठेचाळीस तासाच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होणार आहे दोन हजार पंचवीसचा. त्यानंतर आपलं जे येते पंचावन्न कोटी रुपये जे की वाशिम जिल्ह्याकरिता, अकोल्यामध्ये पन्नास कोटी, बुलढाणामध्ये अडुसष्ट कोटी रुपये इथं आलेले आहे. तर इथं प्रतीक्षित आहे म्हणजे पेंडिंगमध्ये आहे. तर येत्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर यवतमाळमध्ये त्र्याऐंशी कोटी, वर्ध्यामध्ये एकेचाळीस कोटी, नागपूरमध्ये अडतीस कोटी, भंडाऱ्यामध्ये एकवीस कोटी, गोंदियामध्ये वीस कोटी, चंद्रपूरमध्ये सत्तावन्न कोटी, गडचिरोलीमध्ये तीस कोटी, परभणीमध्ये त्रेसष्ट कोटी, नांदेडमध्ये शहात्तर कोटी, हिंगोलीमध्ये चौतीस कोटी, जालन्यामध्ये एकोणसाठ कोटी, रायगडमध्ये सत्तावीस कोटी. तर आता हे जे पेंडिंग जिल्हे आहेत त्यामध्ये आपण वाशिम, अकोला, अमरावती, त्यानंतर बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, जळगाव, त्यानंतर रायगड, तर अशा जिल्ह्यांमध्ये लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर यामध्ये पहिल्या टप्प्यांमध्ये सहा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास इथं सुरुवात होणार आहे, जे की प्रतीक्षेमध्ये असलेले जिल्हे आहे. आणि उर्वरित जे काही तीस जिल्हे आहेत तर हे पेंडिंगमध्ये आहे. तर आता यामध्ये पेंडिंग जिल्ह्यांकरिता जे की लातूर, उस्मानाबाद, धुळे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नंदुरबार, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, रायगड. तर अंदाजे सात ते दहा दिवसाच्या शेतकऱ्यांच्या खात्यात इथं जमा होईल. पीक विमा का आला नसेल ते आपण जाणून घेऊया. डी बी टी प्रक्रिया सुरू न झाल्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये बँक खात्याची पडताळणी अजूनही पूर्ण झालेली नाही.
खाते चुकीचे दिलेले आहे किंवा त्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे तुमचे पैसे तर रखडलेले असेल. पहिला टप्पा हा सहा जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेला आहे, जे की प्रतीक्षेमध्ये असलेले जिल्हे आहेत, सुरुवातीलाच आपण बघितलेले आहे. तर उर्वरित जिल्हे टप्प्याटप्प्याने सात ते दहा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. अर्जात चुकीची माहिती भरली असल्यास त्यामध्ये बँकेची असेल, I F C code असेल, चुकीचा आधार नंबर असेल तर तुम्हाला पैसे मिळालेले नसेल. त्यानंतर इथे तांत्रिक अडचणसुद्धा इथं येऊ शकते, त्यामुळे कृषी सहाय्यकद्वारे किंवा तुम्ही पीक विमा सेंटरवरती जाऊन तिथून चेक करून घ्या की तुमचा पीक विम्याचा फॉर्म जे की पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे की अप्रूव्हल झालेला आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर पुण्यामध्ये ई पीक पाहणी झालेली आहे परंतु तक्रार केलेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना इथं पैसे मिळालेले नाही आहे. अहमदनगरमध्ये सुद्धा अहमदनगरमध्ये ई पीक पाहणी झालेली आहे आणि तक्रारीसुद्धा आलेली आहे, त्यामुळे त्या जिल्ह्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. नाशिकमध्ये ई पीक पाहणी केलेली आहे परंतु तक्रार केलेला नाही, त्यामुळे भरपाई रक्कम इथं जे काही पेंडिंगमध्ये आहे. जळगावमध्ये ई पीक पाहणी केलेली आहे परंतु तक्रारी इथं कोणीच केलेला नाही आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ई पीक पाहणी केलेली आहे परंतु तक्रारी इथं केलेल्या नाही आहे. त्यानंतर बीडमध्ये तक्रारीसुद्धा केलेली आहे आणि ई पीक पाहणीसुद्धा केलेली आहे. लातूरमध्ये जे की इथं ई पीक पाहणी पीक पाहणी केलेली आहे परंतु तक्रार नोंदवलेली नाही. उस्मानाबादमध्ये तक्रारसुद्धा नोंदवलेली आहे आणि ई पीक पाहणीसुद्धा केलेली आहे. धुळेमध्ये ई पीक पाहणी केलेली आहे परंतु तक्रार इथं नोंदवलेली नाही. तर सोलापूरमध्ये ई पीक पाहणीसुद्धा केलेली आहे आणि तक्रारसुद्धा नोंदवलेली आहे. तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की दोन हजार पंचवीसचा. सांगलीमध्ये ई पीक पाहणी केलेली आहे, तक्रार नोंदवलेली नाही. सातारामध्ये ई पीक पाहणीसुद्धा केलेली आहे आणि तक्रारसुद्धा नोंदवलेली आहे. कोल्हापूरमध्ये ई पीक पाहणी केलेली आहे पण तक्रार नोंदवलेली नाही. रत्नागिरीमध्ये सुद्धा ई पीक पाहणी केलेली आहे पण तक्रार नोंदवलेली नाही. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा ई पीक पाहणी केलेली आहे परंतु तक्रार नोंदवलेली नाही. त्यानंतर ठाणेमध्ये सुद्धा ई पीक पाहणी केलेली आहे पण तक्रार केलेली नाही. पालघरमध्ये सुद्धा ई पीक पाहणी केलेली आहे, तक्रार नोंदवलेली नाही. हिंगोलीमध्ये जे काही मुंबई शहरमध्ये तिथे ई पीक पाहणी झालेली आहे, क्लेम केलेला नाही. मुंबई उपनगरमध्ये सुद्धा ई पीक पाहणी केलेली आहे, क्लेम केलेला नाही. नंदुरबारमध्ये ई पीक पाहणी केलेली आहे आणि क्लेमसुद्धा केलेले आहेत. म जे काही अमरावतीमध्ये ई पीक पाहणी केलेली आहे, क्लेम केलेला नाही आहे. वाशिममध्ये ई पीक पाहणीसुद्धा झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी क्लेमसुद्धा केलेले आहे. अकोल्यामध्ये ई पीक पाहणी केलेली आहे पण क्लेम केलेला नाही आहे. त्यानंतर इथं बुलढाण्यामध्ये ई पीक पाहणी केलेली आहे पण क्रॉप इन्शुरन्सच्या माध्यमातून तक्रार केलेली नाही आहे. तर यवतमाळमध्ये सुद्धा ई पीक पाहणीसुद्धा केलेली आहे आणि क्रॉप इन्शुरन्ससुद्धा केलेला आहे.
वर्ध्यामध्ये सुद्धा ई पीक पाहणी केलेली आहे, परंतु तक्रार इथं केलेली नाही. नागपूरमध्ये सुद्धा ई पीक पाहणी केलेली आहे आणि क्लेमसुद्धा केलेले आहे. तर भंडाऱ्यामध्ये जे की इथं ई पीक पाहणी केलेली आहे, परंतु क्लेम केलेला नाही. गोंदियामध्ये ई पीक पाहणीसुद्धा केली आणि तक्रारसुद्धा केलेली आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा ई पीक पाहणी झालेली आहे आणि क्रॉप इन्शुरन्ससुद्धा केलेला आहे. गडचिरोलीमध्ये ई पीक पाहणी केलेली आहे, परंतु जे की क्रॉप इन्शुरन्स आहे ते केलेलं नाही. परभणीमध्ये ई पीक पाहणी केलेली आहे, परंतु तक्रार इथं केलेली नाही आहे. त्यानंतर नांदेडमध्ये ई पीक पाहणीसुद्धा केलेली आहे आणि तक्रारसुद्धा केलेली आहे. त्यानंतर ई पीक पाहणी हिंगोलीमध्ये झालेली आहे, जालन्यामध्ये आणि रायगडमध्ये. पण क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रारी कोणीच केलेल्या नाही, तर त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे तर जमा झालेले नसेल. तर या संदर्भात लवकरच आपल्या चॅनलवरती अपडेट येणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि तक्रार केलेली आहे, तर अशांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.